मित्रांनो, सर्वात जास्त विचारला जाणारा प्रश्न म्हणजे, सर आम्हाला आमच्या मोबाईलवरून आमच्या गावामध्ये किती जणांच्या नावे घरकुल आलेलं आहे आणि त्यापैकी किती जणांच्या खात्यावरती घरकुलचे किती हप्ते जमा झालेले आहेत हे पाहता येतं का, याची pdf आम्हाला डाउनलोड करता येईल का, अशा प्रकारचे भरपूर कमेंट आपल्या व्हिडिओवरती आलेल्या आहेत. तर तुम्हाला अशा प्रकारचा डाऊट जर तुमच्या मनामध्ये असेल तर तुम्ही नो टेन्शन राहायचं आहे, कारण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने तुमच्या गावातील घरकुल pdf, त्या PDFमध्ये कुणाकुणाचे नावं आहेत, त्या नावापैकी किती जणांच्या खात्यावरती किती हप्ते जमा झालेले आहेत हे तुम्हाला सिम्पली घर बसल्या पाहता येतं. ते कसं पाहायचं हेच तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. फक्त तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, तुम्हाला संपूर्ण डिटेल्स समजून जाईल. तुम्हीसुद्धा घर बसल्या ही प्रोसेस करू शकाल. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. या व्हिडिओला सुरुवात करत असताना सर्वात पहिलं तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये किंवा टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल, त्यावरती क्लिक करून डायरेक्टली तुम्ही या पेजवरती येणार आहात. आता या पेजवरती आल्याच्यानंतर इथे तीन लाईन जे दिसत आहेत यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे आवास सॉफ्ट सेकंड नंबरचं जे ऑप्शन आहे यावरती क्लिक करायचं आहे. आता आवास सॉफ्टवरती क्लिक केल्याच्यानंतर सिम्पली रिपोर्ट देण्यात आलेला आहे, या रिपोर्टवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. हे संपूर्ण प्रोसेस मोबाईलवरतीच तुम्हाला करून दाखवते, जेणेकरून तुम्ही घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने करू शकाल. तर आता रिपोर्टवरती क्लिक केल्याच्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. सिम्पली अशा प्रकारे आपल्याला खाली यायचं आहे. आता इथे खाली आल्याच्यानंतर एचमध्ये सोशल ऑडिट रिपोर्ट, त्याच्या खाली बेनिफिशरी डिटेल फॉर व्हेरिफिकेशन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर इथे सिलेक्शन फिल्टरमध्ये आपल्याला आपलं राज्य, जिल्हा, तालुका, गाव, ग्रामपंचायत, त्यानंतर घरकुल योजना, कोणती घरकुल योजना आहे ती योजना सिलेक्ट करायचं आहे आणि फायनान्शियल इयर टाकून घ्यायचं आहे. तर सर्वात पहिलं मी संपूर्ण माहिती अशा प्रकारे भरून घेतो. इथे मी महाराष्ट्र सिलेक्ट केलेलो आहे. आता खाली जिल्हा, तालुका ही संपूर्ण डिटेल मी पहिलं भरून घेतो आहे. सिलेक्शन फिल्टरमध्ये राज्य, जिल्हा, तालुका, गाव, फायनान्शियल इयर आणि घरकुल योजनेची स्कीम नेम हे सिलेक्ट केलेलं आहे आणि कॅप्चासुद्धा टाकलेला आहे. आता सिम्पली सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर अशा प्रकारे थोडंसं खाली यायचं. आता खाली आल्याच्यानंतर इथे डाउनलोड pdf जे दिसत आहे, सिम्पली डाउनलोड pdf या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. डाउनलोड झालेली फाईल तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. सिम्पली मी ओपन करून घेतोय. हीच ती pdf आहे जी pdf तुमच्या गावामध्ये आणि कुणाकुणाच्या नावावरती घरकुल आलेलं आहे आणि त्यापैकी किती जणांच्या नावावरती किती हप्ते जमा झालेले आहेत याची संपूर्ण डिटेल तुम्हाला इथे अशा प्रकारे पाहायला भेटणार आहे. तर सिम्पली यामध्ये तुम्ही पाहू शकता घरकुल बेनिफिशरीचं नाव असणार आहे, त्यानंतर सँक्शन कधी झालेलं आहे, सँक्शन अमाऊंट किती आहे, पहिला हप्ता कधी पडलेला आहे किंवा दुसरा हप्ता कधी पडलेला आहे याची संपूर्ण डिटेल तुम्हाला या PDFमध्ये पाहायला मिळणार आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने तुमच्या गावामध्ये आलेली घरकुल यादी, घरकुल pdf हे अशा प्रकारे तुम्ही डाउनलोड करू शकता. मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात पहिले आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.